हिवाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनामध्ये आमदार अभिजित पाटील यांनी राज्यपालांच्या अभिभाषणावरती बोलताना मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाविषयीचा मुद्दा उपस्थित केलेला होता. आपल्यासोबत आमदार अभिजित पाटील आहेत. तुम्ही अधिवेशनादरम्यान बोलताना या आंदोलनाचा उल्लेख केलेला होता आणि त्याचा सभागृहामध्ये तुम्ही उल्लेख करून या आंदोलनाचा मुद्दा सभागृहामध्ये मांडलेला होता. नेमकं या मुद्दा मांडण्यामागचं कारण काय?
एकतर महाराष्ट्राची परिस्थिती जर आपण बघितली की मराठा समाज गेले कित्येक आता दिवस वर्ष होत आले की त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील साहेब उपोषण आंदोलन करतायत आणि मग दरम्यानमध्ये OBC आणि मराठा असे वाद निर्माण होऊन त्या ठिकाणी खाली लोकांमध्ये समभ्रम निर्माण केला जातो आहे आणि सरकारची भूमिका त्या अभिभाषणात काही नव्हती, तर त्यांनी सरकारने भूमिका स्पष्ट करावी आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी जातनिहाय जनगणना हा त्याच्यावरती तोडगा आहे. आणि मग मराठा समाजाबरोबर मी नुसता मराठा समाजाचाच नसून त्या ठिकाणी धनगर समाजाच्या आरक्षणाचा, लिंगायत समाजाच्या आरक्षणाचा, महादेव कोळी समाजाच्या, त्या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या आरक्षणाचा, आज आमच्या माळी समाजाचे काही लोक आहेत ज्यांचे आज देखील त्या ठिकाणी आपण जर बघितलं, माझ्या मतदारसंघात श्री क्षेत्र आरण आहे, या आरणच्या भागामध्ये त्या ठिकाणी आरणचं तीर्थक्षेत्र डेव्हलप होणं असेल, त्या ठिकाणी तिथं माझ्या मार्केट कमिटी आहे मोडलिमची, त्या मोडलिमच्या मार्केट कमिटीत ही काही ठराविक लोक हे करतात, परंतु आमच्या भागातून फुलशेती असेल, सावता महाराजांनी सांगितले भाजी मुळा हेच आपण पिकवून, कांदा मुळा भाजी हेच पिकवून आपण भक्ती केली पाहिजे, तर त्याला बाजारपेठ उपलब्ध करून द्यायची आणि समाजामध्ये जे आता तेढ निर्माण होते त्याच्यावरती कायमस्वरूपी मार्ग काढला पाहिजे, ही आमची भूमिका.
निश्चितपणे, पण मराठा आंदोलनाचा विषय असेल, धनगर आंदोलनाचा विषय असेल, हे अनेक वर्ष झालं या राज्यामध्ये सुरू आहेत. मात्र जे सत्ता पदावरती बसलेले मंत्री आहेत किंवा जे सत्ताकारण करणारे जे राज्याचं मंत्रिमंडळ आहे ते याला दुर्लक्ष करताय का याकडे आणि हा विषय तसाच पेंडिंग ठेवताय असं आपल्याला वाटतंय का?
नाही, महत्त्वाचा हा विषय निकाली निघाला पाहिजे आणि हे विषय प्रलंबित ठेवून गेले 1-1.5 वर्ष झालं त्या ठिकाणी महाराष्ट्रातली अशांतता तयार होते आहे आणि त्या ठिकाणी जाती जातीमध्ये तेढ निर्माण व्हायला लागला आहे. तो तेढ आता आपल्याला सोडवावा लागणार आहे आणि आपल्याला समतेचं, न्यायाचं जे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे ह्यांना अभिप्रेत असणारा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आपल्याला घडवायचा असेल तर ह्याच्यावरती कायमस्वरूपी तोडगा निघाला पाहिजे, जेणेकरून जाती जातीमध्ये जो तेढ निर्माण होते ते आता संपुष्टात येणं गरजेचं आहे.
जाती जातीमध्ये तेढ निर्माण होताना दिसतोय, त्यामध्ये आणखीन काही वक्तव्यसुद्धा नेत्यांकडून केली जात आहेत. येणाऱ्या काळामध्ये हे सगळं संपवायचं असेल, हा तेढ कमी करायचा असेल तर सर्व पक्षीय नेत्यांनी एकत्रित येत यावरती विचार करायला हवा का?
आमची तर तीच भूमिका आहे की याच्यावर चर्चा झाली पाहिजे आणि या चर्चेतनं त्या ठिकाणी हा तेढ निर्माण होतोय समाजातले, त्या ठिकाणी आम्ही एकमेकाच्या सुखादुःखात सामील झालेलो आहे आजपर्यंतचा विषय. परंतु आता अशा कारणामुळं कुठंतरी तेढ निर्माण होते तर ती तेढ थांबली पाहिजे. यासाठी आम्ही जसं सर्व एकत्र आलो आहे तसं सर्व पक्षाच्या सर्व नेत्यांनी, मंत्रिमंडळांनी त्या ठिकाणी एकत्र येऊन याच्यावरचा कायमस्वरूपी तोडगा काढावा.
या आंदोलनांमुळे आणि विविध मागण्यांमुळे जो तेढ निर्माण होतोय जाती जातीमध्ये, तो सोडवण्यासाठी, तो संपवण्यासाठी सर्व पक्षीय नेत्यांनी एकत्र येत यावरती तोडगा काढण्याचा विचार आमदार पाटील यांनी सांगितला आहे. सहकारी अजिंक्य गुट्टेसह अभयकुमार देशमुख, Shreshth Maharashtra, नागपूर.